तुमच्या विश्वासाचा आवाज, JALGAON UNNATI. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी JALGAON UNNATI न्यूजवर रहा अपडेट.
रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांना अडचण होऊ नये, आ. साजिद खान यांची मनपा अधिकाऱ्यांसोबत बैठक. अकोला येत्या 2 मार्चपासून सुरू होणाऱ्या पवित्र रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर शहरातील मुस्लिम बांधवांना कोणत्याही अडचणींना सामोरे जावे लागू नये, यासाठी आमदार साजिद खान यांनी गुरुवारी महापालिका अधिकाऱ्यांची बैठक घेतली. यावेळी ईदगाह परिसराची स्वच्छता, रंगरंगोटी, पथदिवे दुरुस्ती, नियमित पाणी पुरवठा तसेच रस्ते डागडुजीसह विविध महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. या बैठकीला माजी नगरसेवक मोहम्मद इरफान, पराग कांबळे तसेच झोन अधिकारी व स्वच्छता विभागाचे अधिकारी उपस्थित होते. शहरातील मुस्लिम बहुल भागांमध्ये विशेष स्वच्छता मोहिमेचे निर्देश. शहरातील अनेक भागात स्वच्छतेचा अभाव असून नाल्या तुंबल्यामुळे दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढत आहे. रमजान महिन्यापूर्वीच शहरातील सर्व ईदगाह परिसराची स्वच्छता करून त्या ठिकाणी रंगरंगोटी करण्यात यावी, अशी सूचना आ. साजिद खान यांनी अधिकाऱ्यांना दिली. मुस्लिम बहुल भागांमध्ये स्वच्छता मोहीम राबवून डास प्रतिबंधक औषधांची फवारणी करण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच बंद असलेले पथदिवे कार्यान्वित करून नियमित स्वच्छ पाणीपुरवठा सुनिश्चित करण्याचे आदेश त्यांनी अधिकाऱ्यांना दिले. रस्ते दुरुस्ती व अतिक्रमण हटविण्यावर भर. ईदगाह परिसरात जाणाऱ्या मुख्य रस्त्यांची डागडुजी करणे तसेच रस्त्यावर असलेल्या अतिक्रमणांना त्वरित हटवण्याचे आदेश आ. साजिद खान यांनी दिले. ज्या ठिकाणी पथदिवे बंद आहेत ते बदलून नवीन पथदिवे बसवण्याची कार्यवाही लवकरात लवकर करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्या. शहरातील काही भागात झाडे आणि झुडपे वाढल्यामुळे नागरिकांना त्रास होत असल्याने त्यांची त्वरित छाटणी करावी, अशा सूचनाही त्यांनी दिल्या. तसेच तुंबलेल्या नाल्यांची साफसफाई करून पाणी साचू नये यासाठी तातडीने उपाययोजना राबवण्याचे निर्देश दिले. महत्त्वाच्या अधिकाऱ्यांची उपस्थिती. या बैठकीला झोन अधिकारी विठ्ठल देवकते, देविदास निकाळजे, दिलीप जाधव, अमोल डोईफोडे, गजानन घोंगे, आरोग्य व स्वच्छता अधिकारी संजय खोसे, अतिक्रमण विभाग अधिकारी चंदू इंगळे, मिश्रा आदी उपस्थित होते. रमजान महिन्यादरम्यान मुस्लिम बांधवांना कोणताही त्रास होऊ नये यासाठी महापालिकेकडून आवश्यक उपाययोजना राबविण्यात येणार असल्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.